एकोणचाळीस सुटला. लक्ष्मीदेवी यात्रेनिमित्त माननीय हिम्मतदादा देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं आजचं हे भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान आणि या मैदानातला एकोणचाळीस पळतोय, ज्या एकोणचाळीस मध्ये सहा जणांच्यात लढत आहे. जवा जवा जोड एका जोट्यात आलाय तवा तवा गुलाल फिक्स. त्या जोडाचं या मैदानात गटपात झाला. गाडी क्रमांक एकोणचाळीसचा निकाल, एकोणचाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न हर्षराज भोसले वाघेरी या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन.
हॅलो. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला सरपंच जावेद मुल्ला तांबे तांबेकरांचा सर्जा पळाला आणि त्याच्या जोडीला डावीला पळाला हर्षराज भोसले वाघेरीकरांचा सर्जा. सुंदर गाडी सेमीला पात्र गेली. भैया ड्रायव्हर वाटेगावकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचं भैया ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र सर्जा आणि सर्जा.